हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळी ना मी मटकी मोड आलेली छान ते असं सगळी त्याची गाठ वगैरे काढले. जसं झाडाला फुलं येतात ना तसं मटकीला मोड आल्यानंतर जो प्रसन्न आनंद होतो ना, तर इथे छान अशी मटकीला मोड आल्यानंतर मी नाचणी ही भिजू घातलेली. नाचणीलाही छान असं मोड आले होते. आणि तर मी नाचणी काय केले पातीला तर म्हणजे थोडंसं सुकायला ठेवलं, ताटात ठेवले नव्हते कारण नंतर ठेवायचं ठेवायचं म्हणून तसंच राहून गेलं. तर चला छान झालेलं, पण नाचणी पण सुकली छान अशी आणि त्याला छान असे अजून मोड छान आले. तर इथं ना मी स्वामिनीसाठी बनवत होते ओट्स. मी तिला ना ओट्स म्हणा आणि जे की मी काजू बदाम जसं की सॅरेलॅकसारखं ते पण बनवत असते. डाळ सगळ्या मिक्स करून ते पण बनवत असते, भिजवून त्याला छान असं वाटते. म्हणजे असं काही नवीन नवीन मी माझ्या स्वामिनीसाठी करत असते. आणि तिला म्हणजे असं आवड निर्माण होते खाण्याबद्दल आणि आम्ही जे खातो तेही तिला खाऊ घालत असते. लय खाऊ घालत नाही, पण जेवढं होईल तेवढं खाऊ घालते. जास्त तिला तिखट मी खाऊ घालत नाही आणि 3-4 घासच तिला मी आमचं जेवणातलं खाऊ घालत असते, तिला सवय लागण्यासाठी. तर ती आहे आता 14 महिन्याची, त्याच्यामुळं मी तिला थोडीशी काळजी घेते तिची. तर इथे ओट्स वगैरे बनवले, तर छान असं मी तिचे ओट्स वगैरे बनवून झाले. तर मी आज तुम्हाला ना माझ्या आयुष्यातली स्टोरी सांगणार आहे, जे की तुम्हाला माहीत नाही. तर मला नाहीत आई वडील भाऊ बहीण हे कोणीच नाही आहे. तर मला कोणी नाही आहे म्हणून आणि माझे मिस्टर मला खरंच खूप आई वडील भाऊ बहीण ह्यांचं सगळ्यांचं प्रेम तरी मला देतात आणि माझी खूप काळजी करतात. मला हाय नाही सगळं बघतात आणि म्हणजे त्यांच्या आयुष्यात आम्ही दोघी खूप इम्पॉर्टंट आहोत. ते आम्हालाच पहिली प्रायोरिटी देतात आणि कधीच असं आई वडील नाही तर म्हणून ते मला कधीच असं जाणवू देत नाहीत की म्हणजे तुला आई वडील नाही असं नाही. म्हणजे मला मागायच्या आधी सगळ्या गोष्टी ते मला देतात आणि मी खरंच खूप लकी आहे की ते माझ्या आयुष्यात आहेत. आणि मला खरंच मी कुठं पुण्य केलं होते की त्या जन्मीचं मला ह्या म्हणजे एवढं मोठं मला फळ भेटलेलं आहे की मेन म्हणजे नवराच मला चांगला भेटलेला आहे, जे की सपोर्टिव्ह, मी जे करेल त्याच्यात मला सपोर्ट करणारे भेटलेले आहेत. असं नाही म्हणत की तू हे करू नको किंवा ते करू नको. तर मी त्यांना आता म्हटले की मला जॉब करायचा, पण ते म्हटले की आता नको करू कारण स्वामिनी आता लहान आहे. स्वामिनी लहान असल्यामुळं तुला पण तुझी पण धावपळ होईल आणि स्वामिनीचेही हाल होतील, तर आता काही जाऊ नकोस. हां, तुला करायचं आहे तर जरा स्वामिनी मोठी होऊ दे मग कर. त्यांनी असं कधीच म्हणत नाही की हे करू नको किंवा ते करू नको. त्यांचं खूप म्हणणं असतं की तू छान अशी राहा. पण मला जसं राहायचं तसंच मी राहत असते. आणि म्हणजे त्यांना मी म्हटले की मला पार्लर करायचं आहे, माझं पार्लर झालेलं आहे, 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर त्यांनी म्हटले, सांग तुला घरात करायचं आहे का, घरात बसून करायचं आहे का? तर मी म्हटलं हो. तर मला त्यांनी ना पार्लरची चेअर आणून दिलं, पार्लरचं सगळं सामान आणून दिलं. इवन मला बाहेर बोर्ड लावण्यासाठी बोर्ड तयारीला ठेवले त्यांनी, म्हणजे तयार करण्यासाठी. म्हणजे ते मला सगळ्या गोष्टी सपोर्ट करतात, साथ देतात आणि मला असं जाणवून देत नाही की तुला कोणीच नाही म्हणून, असं ते जाणवून देत नाहीत. ते मला त्यांचं म्हणजे आई वडील भाऊ बहिणीचं प्रेम त्यांनीच देतात आणि म्हणून मला कधी आठवत नाही की असं दुःख वगैरे त्यांच्याकडे असल्यामुळं. तर असंच मला ते छान असं सांभाळतात. तेच म्हटलं मी तुम्हाला सांगावं की मला असं वाटायचं की म्हणजे असं कुणाला वाटतं की आई वडील नाही मग कसं असेल, कुणाचे काय थिंकिंग असतात, पण नाही, खरंच ह्या जगात असं पण आहे की ते सपोर्ट करणारे आहेत, साथ देणारे आहेत. तर ते माझी खूप अशी काळजी घेतात. तर असं आहे, म्हणजे मी अपेक्षासुद्धा केली नव्हती की मला म्हणजे मला असं वाटायचं आई वडिलांचं प्रेम भेटलं नाही ना, भाऊ बहीण नाही, तर मग माझ्या आयुष्यात नवरा पण कसा भेटेल, काय भेटेल, हे मला खूप टेन्शन म्हणजे टेन्शन यायचं की कसं होईल माझं, काय होईल. पण माझ्या स्वामी कृपेने, माझ्या स्वामींच्या आशीर्वादाने माझं खूप चांगलं झालेलं आहे. आणि खरंच मला, मी म्हणते ना की मी कुठंतरी पुण्य केलेलं असणार आहे कुठल्या तरी जन्मी, जे की ह्या जन्मी मला हा नवरा भेटलेला आहे. त्याच्यामुळं खरंच म्हणजे माझे शब्द अपुरे पडतात आहे. तर खरंच मला ह्याचं दुःख आहे की मला आई वडील नाही, भाऊ बहीण नाही, ह्याचं दुःख आहे, पण त्यांनी मला हे दुःख जाणवू देत नाहीत. तेच सांगायचं होतं तुम्हाला. आणि म्हटलं मला शेअर करण्यासाठी कोणी नाही आहे, ते कामावरून येतात, त्यांना काही सांगायचं असं तसं. तर म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या सगळ्या गोष्टी शेअर करावं. तर मी माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला शेअर केला की मला असं वाटलं की चला माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगायचं. तर माझा सांभाळ कोण केला, मला कोण बघितलं इतक्या दिवस. जे तुम्हाला ऐकायचं असेल ना की माझी स्टोरी काय आहे लग्नाआधीची, जर तुम्हाला ऐकायची असेल ना नक्की मला कमेंट्स करून सांगा जा की आणि तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटतो तेही सांगा जा, कसंही मलाही प्रोत्साहन भेटेल म्हणते मी. आणि कसं ना मला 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 कुठंतरी बोलायची म्हणजे मला म्हणजे ऐकणारं कोण नाही, तर माझी यूट्यूब फॅमिली माझं ऐकते, मला खरंच त्याचं खूप आनंद होईल. म्हणून म्हणते की तुम्ही कमेंट्स करा जावा, जेणेकरून मलाही छान वाटेल तुमच्या कमेंट्सने. तर इथं ना माझ्या स्वामिनीला मी खेळवत होते आणि तिला लंचसाठी मी बनवणार होते भात, छान असा टोमॅटोचा. आणि तिला टमॅटोचा भात बनवलेला, तर तिला टोमॅटो, जिरे आणि कढीपत्ता, थोडंसं धनिया पावडर हेच टाकते, मीठ वगैरे हे टाकते आणि छान असं मी तिला तूप वगैरे टाकून तिला छान असं भरवले. आणि इथं ना माझी स्वामिनी आता आहे 1.5 वर्षाची, 1.5 वर्षाची पण नाही, 14 महिन्याची आहे. ती स्वतःच्या हाताने पाणी पिते, स्वतःच्या हाताने. मी जर तिला जेवण घालत असेल ना तर तिनं ते छोटा चमचा तिला मी आणून देत असते, कारण मोठ्या चमच्याने तिला खाता येणार नाही म्हणून मी तिला छोट्या चमच्याने खाऊ घालत, ती खाते स्वतःने. आणि ते बघू शकता तुम्ही, ते एका साईडला आलेलं तर आहे, तर ती चमचा असा सरळ करून असं तोंडात घालायचं तिला किती कळतं. म्हणजे मला तर इतकं नवल वाटलं तिचं. देवानी ना माझ्या आयुष्यात, म्हणजे माझ्या महाराजांनी, स्वामी महाराजांनी माझ्या आयुष्यात मला नवरा आणि माझी मुलगी इतकं छान मला दिलेलं आहे ना की मी महाराजांचे आयुष्यभर ऋणी असणार आहे, खरं सांगते. आणि महाराज आहे तिथं मला काहीच कमी पडलं नाही. म्हणजे माझ्या उभ्या आयुष्यात मला महाराज स्वतः सपोर्ट करत होते की प्रत्येक, आणि माझ्या आयुष्यात मला असे माणसं भेटले ना, कोणी वाईट भेटलं नाही. माझ्या आयुष्यात चांगलेच मला माणसं भेटले, मला सपोर्टिव्ह भेटले. कोणी मला असं चल बाबा कोणी फायदा घेणारे भेटले, कोणी पैसे घेणारे, असं कोणीच नाही. मला आयुष्यात स्वतः महाराज आल्यासारखं आलेले आहेत माझ्या प्रत्येक सिच्युएशनला, माझ्या प्रत्येक दुःखासुखात माझे महाराजच आलेले आहेत प्रत्येक माणसांच्या थ्रू. आणि खरंच मी महाराजांचं पण जितकं कौतुक करेल ना तितकं कमीच आहे. आणि इथं ना माझी स्वामिनी खेळत होती गौरीसोबत आणि ती एकटी बसून बसून तिला बोर होतं, तर इथं तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता इथे मी स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आज मी जेवणात बनवलं होते मटकीची भाजी, लाल तिखट वगैरे टाकून बनवलं होतं आणि चपाती बनवले, भात बनवले. तर चला तुम्हाला दाखवते. आज काही मी तुम्हाला दाखवलेलं नाही स्वयंपाक केलेलं काय, तर डायरेक्ट म्हटलं दाखव असं. इथे केलेली आहे चपाती, आता मी ह्याच्यावर ठेवले कारण ना चपातीचा डब्बा मी घासायला घेतला आहे, त्याच्यामुळं ताटात ठेवलेले, कारण आता ह्यानी पण आलेले आहेत, हे जेवणार आहेत, त्याच्यामुळं म्हटलं की मी पण जेवणार आहे लगेचच. तर आत्ताच केलेले आहेत, गरमच आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं भाजी मटकीची केलेली आहे मी, असं छान अशी. म्हटलं रोज स्वयंपाक करताना दाखवायचं, ते रोज रोज स्वयंपाक केलेलंच दाखवायचं, म्हटलं आज स्वयंपाक झाल्यानंतर दाखवायचं, त्याच्यामुळं हे बघत असाल. आणि हां, हे बघा ना, ह्याला मोड किती छान आले. मला खरंच म्हणजे मी काय केलेलं ह्याला, म्हणजे हे मोड आलं होतं ह्याला ऑलरेडी, आणि मी मोड आले म्हणून काय केलं की सुकायला ठेवायचं आहे म्हणून मी साईडला ठेवले, पण हे खरंच खूप छान आहे. सुकायला ठेवलं तर हे मोड ह्याचे बघताय ना किती छान आलेलं आहे. सुकायला म्हणून ठेवले आणि हे असे मोठे मोठे मोड आले. आधीच त्याला सकाळपासून छोटेच मोड होते, नंतर ह्याचे मोठे मोड झाले. खरंच मला बघून असं छान वाटतंय ना असं मोड वगैरे आल्यानंतर. तर हा सगळा पसारा मला आवरायचा आहे, भांडे घासायचं आहे आणि हे सगळं झालेलं आहे. इथं माझी इथं भात पण बनवलेला आहे. इथे स्वामिनीला मी आज भात खाऊ घातलेला आहे. तर इथं बघू शकता. तर इथे ना माझी स्वामिनी खेळत आहे. स्वामिनी बाय, गुड नाईट बोल. Bye, good night, good night म्हण. तर आज मी ना तुम्हाला कपडा म्हणजे काम केलेलं शेअर करायचं होतं. म्हटलं रोज रोज तेच काय शेअर करायचं, म्हणून आज वेगळं काहीतरी मी केलेले आहे. आणि चला, तर मला असं म्हणायचं तुम्हाला की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा जावा. कसं ना, मला तुमचे कमेंट्स येत राहिले तर मला ना व्हिडिओ बनवायला पण प्रोत्साहन भेटेल. तर स्वामिनी, इथे स्वामिनीची झोपायची तयारी आहे. तर हिला कपडे वगैरे घातले छान असं. नाईटला रोज चेंज करत असते, झोपताना कपडे वगैरे घालत असते. हे बघा कशी लाजते बघा. बाय कर, बाय बाय कर, बाय कर. गुड नाईट म्हण. गुड नाईट, गुड नाईट म्हण. तर तिला आता 11 वाजत आल्यात, अजून ती झोपत नाही. तुम्ही बघू शकता किती वाजलेले आहेत वर तिकडे. तर ही बघा स्वामिनी, काय अजून खेळायचं? बाय म्हणते का? बाय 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 म्हण, बाय म्हण, बाय म्हण, बाय, गुड नाईट म्हण, बाय, गुड नाईट म्हण. ए स्वामिनी, अजून तिला खेळायचंच आहे, झोपायचं नाही. काय नाही झोपायचं. ए बापरे, पडणार. <laughs> सारखं तिचा पडापडी. <laughs> तिला दात आहे त्याचं, असं असं करते ते बघू शकता. इथं मी कूलर लावलाय आणि आज कूलर स्वच्छ असा धुतलेला आहे.
अरे ओल्डा फसा है ना उसमें.
चालते चालते.
वायर फसा है.
हे बघा तिचं खेळणं काय चालू आहे. तिथं वायर अडकलंय आणि ते आपलं खुर्ची वडलं. जेव्हा वायर अडकले तेव्हाच तिला खुर्ची वडायची. इतर टाइम ती खुर्ची अशी जरी असली ना तरी तिला वडायची नसते, अडकल्यावरच वडायची असते. आता तिथं वायर अडकलं, तुम्ही बघू शकता. इथं कूलर लावलाय ती झोपेल म्हणून. तर तिचा खेळ चालू आहे. हे तिची झोपवाली तिला आता बघ कशी झोपवते. तिला माझ्याकडे झोपायचं नसतं, पप्पाकडून, दीदीकडून, मावशीकडून, सगळ्यांकडून झोपायचं असतं, पण तिला माझ्याकडून झोपायचं नसतं. तर चला, शुभरात्री, good night, bye bye, Shri Swami Samarth.